नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता कधी मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता कधी येणार याबद्दलची माहिती जाणून घेत असताना पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आधार बेसवर जमा झाला आहे. त्यामुळे आता राज्यातील प्रत्येक शेतकरी हा सतरावा हप्ता कधी येणार, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात याचे पैसे कधी जमा होणार याची वाट बघत असताना आपल्याला चौदावा, पंधरावा आणि सोळावा हप्ता कशा पद्धतीने मिळाला हे जाणून घेणे खूप आवश्यक आहे. चौदावा हप्ता आपल्याला सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मिळाला आहे आणि पंधरावा हप्ता हा पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मिळाला आहे. त्यानंतर पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिळाला आहे. आता मित्रांनो, सतरावा हप्ता कधी येणार याची प्रत्येक शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे. आपल्याला सतरावा हप्ता जर मिळवायचा असेल तर शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे याविषयी सुद्धा माहिती असणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सतरावा हप्ता हवा असेल तर तुम्हाला तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आता या तीन गोष्टी कोणत्या आहे ते सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे तुमची ई के वाय सी तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली असावी. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे सातबाऱ्यावरती नाव हे पूर्ण असणे आवश्यक आहे किंवा तुमच्या सातबाऱ्याचे सत्यमान म्हणजेच मूल्यांकन झालेले असणे आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. या तीन गोष्टी जर तुमच्या पूर्ण असतील तरच तुम्हाला पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळू शकतो. जर या तीन गोष्टी तुमच्या पूर्ण नसतील तर तुम्हाला सतरावा हप्ता मिळणार नाही. आणि मित्रांनो, आता हा सतरावा हप्ता कधी मिळणार यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवर गुगल ओपन करा आणि सर्च बॉक्समध्ये P M Kisan seventeenth installment date दोन हजार चोवीस असे टाईप केले तर तुम्हाला या प्रकारची माहिती दिसेल. येथे पहा, येथे तुम्हाला सतरावा हप्ता हा मे महिन्यात मिळणार आहे असे दाखविले आहे. म्हणजेच गुगलमध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारची माहिती दिली आहे की पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा तुम्हाला मे महिन्यात मिळू शकेल. यावरून शेतकरी मित्रांनो, आपल्याला अंदाज बांधता येईल की चौदावा, पंधरावा आणि सोळावा हे हप्ते विचारात घेऊन आपल्याला सतरावा हप्ता हा हा मे महिन्यात मिळणार अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि ही माहिती तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.